बीड जिल्ह्यात अजित पवारांना मोठा धक्का बसलाय. Yogesh Kshirsagar यांनी राष्ट्रवादीची साथ सोडली आहे. Yogesh Kshirsagar भाजपच्या वाटेवर आहेत अशी माहिती मिळते. मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील अशी सुद्धा शक्यता वर्तवली जाते. छत्रपती संभाजी नगरमध्ये फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती आहे. पक्षाचे अनेक निर्णय चुकीचे आहेत, चांगलं काम करून सुद्धा डावललं जात आहे असा आरोप त्यांनी केला आहे.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचा बीड विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा घेण्याचा निर्णय घेतला आणि आता इथून पुढे काय या राजकीय घडामोडी होतील त्याप्रमाणे आपल्या सर्वांना आमचा येणाऱ्या काळात राजकीय सामाजिक प्रवास कुठल्या दिशेने असेल ते लवकरच कळवण्यात येईल. करत असताना येणारे अडथळे हे थांबवण्याचा आणि कुठेतरी पक्षश्रेष्ठीपर्यंत या गोष्टी नेण्याचा मी सातत्याने प्रयत्न केला, पण त्याची काही दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळं काल मी हा राजीनामा पक्षाकडे सुपूर्द केलेला आहे.
Zee चोवीस तास.